विधानभवनाच्या पायऱ्यांवर विरोधकांचं आंदोलन आता होणार आहे. महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांविरुद्ध कडक कारवाईची मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून विरोधक करतायत. सोलापूरकर, कोरटकर या सगळ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी केली जाते. विरोधकांच्या आंदोलनामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे amol mitkari सुद्धा सहभागी झाले. ही दृश्य आपण पाहतोय.
पण छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणारी अवलाद महाराष्ट्रात जर खुलेआम फिरत असेल तर या भामट्यांना माफी नाही.
अबू आझमींचं वक्तव्य किती वाईट बघता तुम्ही यावेळी?
नाही, अबू आझमीचं वक्तव्य म्हणजे औरंगजेबाचं समर्थन जो करतो तो माणूस चांगला असू शकत नाही. औरंगजेब उत्तम प्रशासक होता हे अकलेचे तारे जे काही अबू आझमींनी तोडलेत त्यांनी सांगावं की उत्तम प्रशासन म्हणून त्यांनी काय काम केलं. औरंगजेब रिकाम टेकडा होता, तो टोप्या शिवायचा आणि सत्तेकरता त्यांनी स्वतःचा सख्खा भाऊ दारा शुकोह याला विष देऊन मारलं, स्वतःच्या आई वडिलाला नजर कैदेत ठेवलं आणि अशा लोकाला तुम्ही म्हणताय की उत्तम प्रशासक. त्यामुळे जेवढा कोरटकर दोषी, जेवढा सोलापूरकर दोषी, तितकाच अबू आझमी पण दोषी.
खूप धन्यवाद. आपण बघू शकतो तर एकंदर आपण बघितलं तर शिवरायांसाठी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सगळ्या गोष्टीसाठी मी विरोधकांसोबत उभा आहे. विरोधकांचं जे आंदोलन होतं त्याला सत्ताधारी असताना amol mitkari यांनी आता समर्थन दिलंय. स्नेहलसोबत श्रेयस सावंत, pudhari news, Mumbai.
तर आपण ही दृश्य पाहतोय. विरोधक खरं तर सगळे आंदोलन करत होते आणि यामध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादीचे amol mitkari तिथे पोहोचले. पायऱ्यांवर त्यांनी पाहिलं की सगळे आंदोलन करतायत, ते सुद्धा त्यात सहभागी झाले. जे बॅनर पकडलेलं होतं या सगळ्या विरोधकांनी घोषणाबाजी करताना ते amol mitkari यांनी सुद्धा एका बाजूने हातात धरलं आणि एक प्रकारे या आंदोलनामध्ये आपणही सहभागी आहोत, या गोष्टीचा आपणही निषेध करतो असं त्यांनी या माध्यमातून दाखवलं.